नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, ई पी एफ ओमध्ये होणार पाच मोठे बदल. काय आहे पाहू आपण ते मोठे बदल. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना देशातील सर्वात मोठ्या सामाजिक सुरक्षा संस्थांपैकी एक आहे. सध्या आठ कोटीपेक्षा जास्त कामगार व कर्मचारी ई पी एफ ओशी जोडले आहेत. आता या सर्व सदस्यांसाठी महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. ई पी एफ ओ लवकरच E P F O three point O नावाने नवे डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू करणार असून यातून सदस्यांना अनेक फायदे मिळणार आहेत. या प्रकल्पासाठी इन्फोसिस, विप्रो आणि टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यासारख्या I T क्षेत्रातील दिग्गज कंपन्यांना जबाबदारी देण्यात आली आहे. जून दोन हजार पंचवीस पर्यंत हा प्लॅटफॉर्म सुरू करण्याचा प्लॅन होता, मात्र काही तांत्रिक अडचणीस्तव थोडा उशीर झाला असून आता दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात हा प्लॅटफॉर्म सुरू होईल अशी अपेक्षा आहे. नवीन प्लॅटफॉर्ममुळे होणार पाच मोठे बदल. एक, ए टी एममधून थेट पैसे काढण्याची सुविधा. आजवर पी एफची रक्कम काढण्यासाठी ऑनलाईन क्लेम करावा लागत असे आणि त्यावर प्रक्रिया होण्यासाठी काही दिवस लागायचे. पण आता नव्या सुविधेमुळे सदस्यांना थेट ए टी एम मशीनमधून त्यांच्या खात्यातील पी एफची रक्कम मिळणार आहे. यासाठी केवळ युनिव्हर्सल अकाउंट नंबर सक्रिय करणे आणि आधार व बँक खाते जोडलेले असणे आवश्यक आहे. आपत्कालीन परिस्थितीत ही सुविधा विशेष उपयुक्त ठरणार आहे. दोन, यू पी आयद्वारे रक्कम काढण्याची सोय. आज भारतात यू पी आय पेमेंट सर्वाधिक लोकप्रिय झाले आहे. त्याचा फायदा ई पी एफ ओ सदस्यांनाही मिळणार आहे. नवीन प्लॅटफॉर्मवरून यू पी आय ॲपच्या मदतीने थेट पी एफची रक्कम ट्रान्सफर करता येईल. यामुळे क्लेम करण्याची प्रक्रिया सोपी होणार आहे. तीन, ऑनलाईन क्लेम update आणि माहिती दुरुस्त करणे. यापुढे खात्यातील नाव, जन्मतारीख यासारख्या चुका दुरुस्त करण्यासाठी ई पी एफ ओ कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाहीत. फक्त ओ टी पी व्हेरिफिकेशनद्वारे ऑनलाईन बदल करता येतील. तसेच आपल्या क्लेमची सद्यस्थिती देखील थेट मोबाईलवर पाहता येईल. चार, मृत्यू झाल्यास क्लेमची प्रक्रिया होणार सोपी. आत्तापर्यंत सदस्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबियांना क्लेम मिळवताना अनेक अडचणी येत होत्या. विशेषतः अल्पवयीन वारस असल्यास गार्डियनशिप सर्टिफिकेट आवश्यक असायचे. पण आता नव्या प्रणालीमुळे ही गरज राहणार नाही आणि कुटुंबियांना लवकरात लवकर आर्थिक मदत मिळेल. पाच, मोबाईलवर अनेक सेवा उपलब्ध. E P F O three point O हा पूर्णपणे मोबाईल फ्रेंडली प्लॅटफॉर्म असेल. यामुळे सदस्यांना कुठलीही कधीही त्यांच्या खात्यातील रक्कम, व्याजाची माहिती व क्लेमची स्थिती पाहता येईल. ही सिस्टीम अधिक पारदर्शक आणि सोपी करण्यात येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.